नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज गावठी वांग्याची म्हणजे गावरान वांग्याची मस्तपैकी अशी भाजी बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. ही आमच्या पेणमध्ये अशा प्रकारे काटेरी वांगी आणि वांगी कलर जो असतो आपला मेन, तशा पद्धतीचे मिळतात. पेणची वांगी येत आहे ही आमची. तर आता ही वांगी आपण अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत आणि तुमचं वांगा जर काळा पडायला नको, मग त्याच्यामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही अशा जर फोडी करून ठेवल्यात तर वांगा काळा पडत नाही. तर हे आता मी इथे फोडी करून ठेवलेले आहेत आणि गॅसवर ठेवलेले आहे कढई. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकत आहे तेल. पळ्या आहेत छोट्या, त्यामुळे मी इथे 3 पळ्या टाकत आहे. इथे आपला तेल गरम झालंय तेव्हा त्यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा, चमचा म्हणजे एवढा छोटा जिरं, अर्धा चमचा राई, पाव टीस्पून हिंग, एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतला होता. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. असं गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि त्यामध्ये मी टाकत आहे उभ्या मिरच्या जवळजवळ 5 ते 6. तर तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाकल्यात तरी चालते. आम्हाला तिखट आवडतो त्यामुळे मी अशा पद्धतीने जास्त मिरच्या टाकलेल्या आहेत. आता चवीपुरतं मीठ आत्ताच टाकून घेते, म्हणजे कांदासुद्धा नरम होईल आणि सगळ्या वांग्याच्या भाजीला व्यवस्थित मीठ लागेल. आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कांदा झालेला आहे नरम. आता आपण टाकून घेणार आहोत हळद. हळद 1 टीस्पून चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. तुम्हाला ऑफिसला खूप घाई झाली आहे किंवा भाजी करायला टाईमच नाही, तर तुम्ही वांग्याची अशा पद्धतीने भाजी जर केली तर अगदी लगेच आणि भाकरीबरोबर खूप अप्रतिम लागते आपल्या म्हणजे भाजी. आता इथे आपण वांगी टाकून घेऊया. तर पातळ फोडी करून घ्यायची आहे, जाड नाही ठेवायच्या. मी अशाच उभ्या करते, तुम्हाला कशाही पद्धतीने तुम्ही केलात तरी चालेल. ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मी आता जवळजवळ अर्धा तास वांगं कापून ठेवलं होतं तरीसुद्धा माझ्या फोडी ह्या काळ्या पडल्या नाहीत. म्हणून जरी तुम्ही किती वेळ जरी घाई असेल तर तुम्हाला वांगं कापून ठेवायचं आहे तर मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे तुमची वांगी काळी पडणार नाही. कारण वांगं हे कापल्यानंतर लगेचच काळं वरून पडतं, त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही मिठामध्ये टाकून ठेवलात तर वांग्याच्या फोडी किंवा काही काळं पडणार नाही. आता याच्यावरती आपण ठेवणार आहोत वाफेवरती पाणी. अगदी 2-3 मिनिटांमध्येच वाफेवरती पाणी ठेवलेलं आहे. वांगी चांगली शिजतील म्हणजे आणि मग ते एकदम खाली लागणार सुद्धा नाही. इथे आपले 2-3 मिनिटं झालेले आहेत. आपण हे झाकण काढून घेऊया वाफेवरचं पाण्याचं. पहा खाली असं वांग्याचं स्वतःचं पण पाणी सुटतं, पण काही जण म्हणतात वाफेवरती नाही द्यायचं, पाणी ठेवायचं नाही, पण मी अशाच प्रकारे बनवते, त्यामुळे भाजी अप्रतिम लागते. आता इथे तुम्हाला पाणी वाफेवरचं पाणी आहे तुम्हाला खाली दिसत असेल तरी वांग्याची भाजी जोपर्यंत होते तोपर्यंत व्यवस्थित ते सुकणारच आहे. आता इथे आपली वांग्याची भाजी, वांगं तर नरम पडले थोडं, तेव्हाच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित चिरून उभा चिरून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेले आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. परत मी वाफेवरती हे पाणी ठेवत आहे अगदी एखाद मिनिटासाठी. इथे आपलं एखाद मिनिटं झालेलं आहे. हे वाफेवरचं परत पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. हा भाजी अशी सुंदर अशी तयार होत आलेली आहे. तसा वेळ लागतच नाही, 2-3 मिनिटांमध्येच वांग्याची भाजी खूप छान पद्धतीने तयार होते. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत, पण त्या अगोदर थोडा 2 मिनिट, एखाद मिनिट आपण थांबूया. हे पाणी पूर्ण सुकून जाणार आहे. इथे पहा सगळं पाणी व्यवस्थित सुकलेलं आहे. ह्यावरती आता आपण कोथिंबीर चांगली अशी पेरून घ्यायची आहे. ही भाजी आपली तयार झालेली आहे वांग्याची.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि ही रेसिपी अगदी गावरान आणि झटपट होणारी आहे आणि तुम्ही कशाबरोबरही खाता येईल अशी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि ऑलवरती दाबा, म्हणजे माझे नोटिफिकेशन जे येतील, मी रेसिपी टाकेल ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच होतील. आणि मी जी ट्रिक सांगितलेली आहे तुम्हाला, वांगं काळं पडू नये कापून जरी ठेवलं तरी, तर ते नक्की ट्रिक तुम्ही करून पहा, तुमचं वांगं अजिबात काळं पडणार नाही. चला.